हॅलो गाईज, सलाम, नमस्ते, केमचो, कसं काय? तर राम राम मंडळी. मित्रांनो, तुमचा आवडता लाडका Saurabh Hate पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन धमाकेदार ब्लॉग घेऊन येते. मित्रांनो, तुम्ही आपले मागचे ब्लॉग बघितलेच असाल, किती सुंदर होते. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचतील. मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे, कारण आज आपण डोंबिवलीवरून चाललोय खोपोलीला. खोपोलीला जाण्याचं कारण असं की आपण खूप दिवसापासून गगनगिरी महाराजांच्या मठात जाण्याचा प्लॅन करत होतो, बट तो प्लॅन आज सक्सेसफुल झाला आहे. आज आपण सकाळी निघालोय सहा वाजता. आज आपण आपल्या बाईकवरून जाणार आहे खोपोलीला आणि आज फर्स्ट टाइम मी एकटाच जाणार आहे बाईकवरून आणि म्हणजे एक्सपिरियन्स खूप वेगळा असेल एकटा जाण्याचा. आपली बाईक काढू आणि निघूया आता आपण खोपोलीला. तर चलो गाईज जाएंगे. आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग असेल. तर चलो गाईज जाएंगे. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल हीच आपण राणी घेऊन चाललोय आता खोपोलीला. ॲक्च्युली घरात कोणाला माहीत नाही, घरात सांगितलं मी ट्रेनने चाललोय, बट जेव्हा घरातले ब्लॉग बघतील तेव्हा त्यांना समजेल की आपण चाललोय खरं आपल्या बाईकने. हीच आपली राणी घेऊन जाणार आहे आपल्याला खोपोलीला, म्हणजेच आपल्या गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. तर चलो. तर गाईज, सगळ्यात पहिले आपण आता आलोय पेट्रोल पंपला, कारण आपल्या गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं होतं. पेट्रोल वगैरे टाकलं, तुम्ही बघत असाल, जरा जास्तच टाकलंय पेट्रोल, म्हणजे कसं कुठे गाडी अटकायला नको. तर मित्रांनो, फायनली आता आपण गाडीत पेट्रोल टाकलंय. गाडी बघते थोडं आपण फुल केली आहे गाडी आणि निघालोय आपल्या खोपोलीच्या दिशेने. ॲक्च्युली मी एकटा असल्यामुळे आपला कॅमेरा होल्डिंगसाठी पण मलाच बघायचं आहे आणि आपली गाडी पण मलाच चालवायची आहे, त्यामुळे मी तुम्हाला जास्त भेटू शकत नाही. जिकडे जिकडे मी थांबेन, म्हणजे कुठे काय नाश्ता वगैरे करायला किंवा कुठे रेस्ट करायला कुठे कुठे थांबत जाईन, तसं तसं मी तुम्हाला भेटत जाईन. तर चला आता आपण जाऊया आपल्या दिशेने, म्हणजेच खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठात. चलो काय जाएंगे. तर मित्रांनो, तुम्ही बघा असाल की किती निसर्गरम्य वातावरण आहे आणि एवढ्या सुंदर नेचरमध्ये आपण आता थोड्याच वेळात पोहोचू. म्हणजे मॅपवरती तर दाखवते आपण मिनिमम चाळीस मिनिटामध्ये पोहोचू. आणि हा आता टोल आहे, या टोलवरनंच आता आपण इथून पुढे जाणार आहे. आणि मित्रांनो, थोडा पाऊस पडून गेला, त्याच्यामुळे नेचर खूप सुंदर वाटते. तर मित्रांनो, आपण आता थोडं इथे नाश्ता करायला थांबलो होतो. ॲक्च्युअली आपण जात होतो पनवेल मार्गे, पनवेलवरून तिथून खोपोली करत जाणार होतो आपण. तो रुटीन नाही पकडला, म्हणजे कुठला कल्याण, त्याच्यानंतर अंबरनाथ, नेरळ तिकडचा रोड नाही पकडला, आपण इकडून आलो, कारण इकडून थोडा जवळचा रस्ता दाखवत होता. ॲक्च्युली मित्रांनो, बाहेर पडल्यावर समजलं की मी एकटा नाही आहे, खूप आहे. ते बघा तुम्ही बघा वगैरे खूप आहेत. तर आता आपण इथूनच निघूया आपल्या पूर्ण प्रवासाला. थोडा मागे नाश्ता वगैरे करू आणि निघू आपल्या प्रवासाला. कधी कधी असं वाटतं एकटं पण जायला पाहिजे, तर आजच त्या एकट्याचा आनंद घेतोय आणि जातोय आपल्या प्रवासाला. चलो मित्रांनो, आता इथे आपण नाश्ता करूया इडलीचा. आणि हे बघा इकडे असे पब्लिक पब्लिक पब्लिक. याच रोडने आपल्याला जायचं आता पुढे. आपण आलो या रोडने.
या रोडने. तर चला नाश्ता करूया आणि तुम्हाला भेटूया. बाय. तर चलो मित्रांनो, आता आपण नाश्ता वगैरे करूया आणि नाश्ता करून तुम्हाला भेटतो. आपण खातोय मेंदूवडा, इडली पण खाणार याच्यानंतर. खूप भूक लागली, मेंदूवडा इडली खाऊ, निघू आपल्या प्रवासाला. खूप मजा येईल मित्रांनो आज एकटा प्रवास करायला. तर मित्रांनो मस्त की आता आपण इडली आणि मेंदूवडा खाल्ला आणि मस्त की पाणी पिलं. तर तुम्ही बोलत असाल दोन चाय आणि दोन बिस्किट कोणाला, ॲक्च्युली मला खूप भूक लागली म्हणून दोन चाय आणि दोन बिस्किट याच्यात डुबकून डुबकून खाणार आणि निघणार आपल्या प्रवासाला, म्हणजेच गगनगिरी महाराज खोपोली. तर चलो. तर मित्रांनो नाश्ता वगैरे केला आणि पुन्हा आपल्या राणीला घेऊन आता आपण निघायच्या तयारीमध्ये. नाश्ता केला जरा बरं वाटलं, खूप भूक लागली कारण सकाळी निघाल्यापासून काय खाल्लं नव्हतं. तर मित्रांनो तुम्ही आपला ब्लॉग बघताय ना, असाच ब्लॉग बघत राहा, कारण माझ्या लाईफमधला फर्स्ट एक्सपिरियन्स आहे की मी असं एकटा कुठेतरी चाललोय. पण असं काही कंटाळा येत नाहीये, ओके वाटतंय. म्हणजे इकडे तिकडे थांबल्यावरती जे लोक रायडर वगैरे भेटतात त्यांच्यासोबत म्हणजे चांगलं वाटतं. म्हणजे नेक्स्ट आपण प्लॅन लवकर करूया कुठेतरी एकटं जाण्याचा. तुम्ही सांगा कुठे करू, म्हणजे मुंबईमध्ये जा, म्हणजे आपल्या जवळपास आपल्या बजेटच्या नुसार, कारण आपला बजेट अजूनपर्यंत काही एवढा मोठा नाही लांब लांब जायचा म्हणजे प्लेन बिननी, जरा जवळजवळच सांगा. तर चला निघूया आपल्या प्रवासाला. तर मित्रांनो तुम्ही आपला ब्लॉग बघताय ना, आता पोहोचलो आपण खालापूरला. आता ह्याच सरळ मार्गाने आपण जाणार आहे खोपोलीला, म्हणजे आपल्याच स्पॉटवरती गगनगिरी महाराजांच्या मठात. हे बघा, बघत असाल तुम्ही ते खालापूर आहे. तर चला बघा रायडर कसलाच गेला झूम करून. तर चला जाऊया आपण आपल्या प्रवासाला. साईराम. तर गाईज बघत असाल बोर्डवरती लिहिले खोपोली फक्त सतरा किलोमीटर. सतरा किलोमीटर म्हणजे आपल्यासाठी फक्त अर्धा तास. तर मित्रांनो तुम्ही बघत असाल गगनगिरी महाराज मठ मार्ग. आता आपल्याला इथून लेफ्टनी जायचंय. लेफ्टनी थोडंच म्हणजे दोन ते तीन मिनिटाच्या डिस्टन्सवरतीच आहे. आपल्याकडे राणी आहे म्हटल्यावरती आपल्याला लगेचच पोहोचू आपण. तर चला जाऊया आपल्या डेस्टिनेशनवरती. पोहोचायला फक्त दोन मिनिटं आहेत. अवघ्या दोन मिनिटात आपण पोहोचू आणि तुम्हाला सुंदर एक असं निसर्गरम्य वातावरण आणि गगनगिरी महाराजांचा मठ आणि आजूबाजूचा परिसर सगळं काही दाखवतो. तर चला जाऊया. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आपण गगनगिरी महाराजांच्या मठाजवळ. तर आता आपण गाडी वगैरे पार्क करूया आणि तुम्हाला भेटूया, आतमध्ये जाऊया, सगळं दाखवूया. खूप एक्साइट आहे हे बघा. तर मित्रांनो तुम्ही बघत असाल की फायनली आपल्या मागे आहे गगनगिरी महाराजांचं मठ. आता आपण गाडी वगैरे इथे पार्किंग केली आणि आता आपण जाऊया आतमध्ये. आतमध्ये तुम्हाला जाऊन सगळं दाखवतो. ॲक्च्युली सर्वप्रथम बघायला लागेल तिथे आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे का नाही आहे, कसं काय आहे. तर चला जाऊया. मला तर खूप असा आनंद होतोय की फर्स्ट टाइम एकटा कुठेतरी आलो आणि एक एक्सपिरियन्स वेगळाच होता. तर आता आतमध्ये म्हणजे आतमध्ये जायचे असं वाटतं की आतमध्ये कधी जातोय, कधी जातोय, कधी जातोय. तर चला जाऊया. एक एक एक्साइट म्हणजे बोलतात ना, एक काय बोलतात ते मराठीत त्याला शब्द, जाऊ दे, आठवत नाही.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
खूप एक्साइट झालो मी आतमध्ये जाण्यासाठी. तर चला जाऊया. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आपण ओम सिद्ध तपस्वी गगनगिरी महाराज पाताळ गंगा तीर्थक्षेत्र. तर फायनली आता आपण एंटर करूया आतमध्ये. तर पब्लिक मेन एंट्रन्स म्हणून आतमध्ये गेल्यानंतर इकडे आपली थोडी चेकिंग वगैरे होते, त्याच्यानंतर आतमध्ये आपल्याला जायचंय. तर मित्रांनो इथे सर्वप्रथम एंट्री करायला लागते सगळ्यांची. जे जे तुम्ही कुठून कुठून येता तुमचं इथे नाव टाकायचं असतं, इथे नाव टाकायचं असतं, कुठून कुठून येता, त्याच्यानंतर इथे गाव टाकायचं असतं, किती लोक आहेत ते टाकायचे असतात, नंबर टाकायचा असतं आणि इथे तुमचा सही मारायची असते. इथे एंट्री मारूनच तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. आणि इकडे सर्वप्रथम आपले चप्पल वगैरे काढायचे. हे बघा इथे चप्पल स्टँड दिलाय. आता आपण पण आपले शूज आहेत इथे काढूया आणि जाऊया आपल्या मठामध्ये. किती सुंदर नेचर आहे बघा. एंटर केल्यानंतर राईट साईडला जे चप्पल स्टँड, इथे चप्पल तुम्ही फक्त एक रुपये ठेवू शकता. हे बघा मी पण माझी चप्पल ठेवली आणि त्यात एक रुपया दिला त्यांना आणि त्यांनी मला कुपन दिलं. तर मित्रांनो आपण आता इकडे चप्पल वगैरे ठेवल्यात आणि इथे साईन वगैरे केली. आता इथे पाय धुवूया, इकडे पाय धुवायचे आहे सर्वप्रथम. मग तुम्हाला सगळं एक एक दाखवतो. इकडे आपण आलो, एंट्री केली, चप्पल ठेवल्या, एक रुपयाची एक चप्पल ठेवण्यात येते. आपण दोन रुपये दिले होते, एक रुपये त्यांनी परत दिला होता. त्याच्यानंतर आता इथे बाजूलाच पाय धुवायला आहे. तुम्ही बघत असाल माझ्या बॅक साईडला इकडे पाय वगैरे धुतो, तर त्या साईडला पाय धुवायला आहे. पाय धुवून झाल्यानंतरच लगेच आपण तुम्हाला पूर्ण मठ एक्सप्लोअर करतो. तर मित्रांनो इकडे आता आपण पाय वगैरे धुवूया आपले आणि जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो चप्पल ठेवली, स्वच्छ आपले पाय धुतले, त्यानंतर सुंदर अशी गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये आतमध्ये एंट्री केली. इथून तुम्ही मित्रांनो पूर्ण ब्लॉग आपला कंटिन्यू बघा, कारण तुम्हाला पूर्ण गगनगिरी महाराजांचं मठ एक्सप्लोअर करणार आहे. तर मित्रांनो इकडे पन्नास रुपयामध्ये प्रसादाचं कुपन भेटतं. प्रसाद म्हणजे जेवणाचा टाइम असतो, ते फक्त दहा ते एक मध्येच कुपन भेटतं. त्याच्यानंतर जेवण सुरू होतं, जेवण खूप सुंदर असतं. आता इकडून जाऊया आता आपण आतमध्ये गगनगिरी महाराजांचा संपूर्ण मठ एक्सप्लोअर करायला. तर चला जाऊया आतमध्ये. इथून पूर्ण व्हिडिओ बघा, नो स्किप करता. स्किप केला तर तुम्हाला काहीच समजणार नाही, कारण तुम्हाला इकडे यायचं आहे, तुम्हाला इथे काय यायचं आहे का नाही यायचं आहे हे सगळं बघितल्यावरतीच तुम्ही येणार ना. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ जरा पण स्किप करू नका, कंटिन्यू व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळेल आणि सगळं काही समजेल. तर चला जाऊया आतमध्ये चालत चालत.
तर मित्रांनो, गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये एक सुंदर असं आतमध्ये मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आता आपण एंट्री करतोय. तर चला जाऊया आपण मंदिराच्या आतमध्ये. तर मित्रांनो, मंदिरामध्ये लेफ्ट साईडला सगळ्या संतांचे असं सुंदर असे प्रतिमा मावले आहेत, सुंदर अशा मूर्त्या मावल्या आहेत. ह्या बघा, सुंदर आहेत, खूप सुंदर आहेत, मला तर खूप आवडल्या. म्हणजे सगळे संत तुम्हाला एकाच ठिकाणी बघता येतील आणि त्याच बाजूला आपल्या सुंदर असं देवीचं दर्शन होईल आणि खालीच आपल्या महादेवाचं पण दर्शन होईल. त्याच्यानंतर आपण राईट साईडला जाऊया. इकडे गणपतीचं मंदिर आहे. आपल्या गणरायाचं आणि रिद्धी सिद्धीचं सुंदर असं दर्शन करूया. तुम्ही पण मित्रांनो दर्शन करून घ्या. आणि त्या साईडला आपण थोडं पुढे जाऊया. या साईडला पण सुंदर असं प्रभू श्री रामाचं, श्री लक्ष्मणाचं आणि आपल्या सीते मातेचं दर्शन करूया. आणि मित्रांनो, राईट साईडला पण काही संत आहेत, त्या संतांचं पण दर्शन करू आणि आपल्या विठू रखुमाईचं दर्शन करून बाहेर पडूया. तर मित्रांनो, गगनगिरी महाराजांच्या मठातल्या आतमधला नेचर खूप सुंदर आहे. खूप शांत वातावरण, की पक्ष्यांचा किलबिलाट आवाज आणि खूप मन प्रसन्न वाटतं. मित्रांनो, इकडे भक्त निवास पण आहे, इकडे राहण्याची आणि खाण्याची उत्तम अशी सोय पण आहे. आणि मित्रांनो, आपण सकाळी खूप लवकर आलो होतो म्हणून जास्त गर्दी नव्हती. थोड्या वेळात तिथे गर्दी वाढत जाईल हळूहळू. तर तुम्हाला मी थोडी माहिती देतो.
तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल माझ्या बॅक साईडला आहे ते भक्त निवास आहे. म्हणजे तुम्ही इकडे आहे ना ट्वेंटी फोर हवर्ससाठी राहू शकतात, म्हणजे त्याचे जास्त पण राहू शकतात, त्याचे चार्जेस आहेत. म्हणजे पर पर्सनचे पाचशे रुपये चार्जेस आहेत, म्हणजे ट्वेंटी फोर हवर्ससाठी. म्हणजे त्याच्यात दोन टायमाचा नाश्ता असतो आणि दोन टायमाचं जेवण असतं. आणि राहण्याची खूप उत्तम सोय आहे, कारण मी त्यांना विचारलं कसं काय वगैरे आहे, पण त्यांनी मला तिकडे सांगितलं नाही शूट करायला अलाउड नाही आहे, म्हणून मी तुम्हाला असंच सांगतोय. तिकडे जेवण वगैरे पण आतमध्येच आहे, नाश्ता पण आतमध्येच आहे आणि राहण्यासाठी सोय पण ए सी नॉन ए सी दोन्ही आहे. तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत येत असाल तर नक्की ते व्हिजिट करा आणि एक दिवस इथे राहण्याचा आनंद घ्या आणि संपूर्ण गगनगिरी महाराजांचा मठ एक्सप्लोअर करा. तर चलो आपण एक्सप्लोअर करूया अजून.
तर मित्रांनो, गगनगिरी महाराजांचं मठ एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे की आतमध्ये हॅलिपॅड पण आहे. कारण कोण समजा मोठे मोठे लोक येत असतील तर ते हेलिकॉप्टरने येतात, मग इथे हॅलिपॅड पण आहे त्यासाठी. खूप सुंदर आहे, खूप मोठं आहे. आणि मित्रांनो, इथे तुम्हाला झूम करून दाखवतो, वरच्या साईडला गुफा आहे. या गुफेमध्ये जाण्यासाठी पण रस्ता आहे, पण आपल्याला पॉसिबल झालं तरच आपण या गुफेमध्ये जाणार आहे, कारण आपण एकटंच आहे, आपल्याला लवकर पण घरी जायचं आहे. त्यामुळे जर पॉसिबल झालं तर नक्कीच करू, नाहीतर नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा नक्की तुमच्यासाठी गुफा पण दाखवू.
मित्रांनो बघा ना, वातावरण बघा ना किती सुंदर आहे आणि एकदम स्वच्छ. पाखरांचा जो किलबिलाट आहे ना, वाह, मन एकदम माझं भावूक झालं. असं वाटतं इकडेच राहावं, इथून घरी जावंच नाही, एवढी शांतता आहे इकडे, खूप भारी वाटते. तर मित्रांनो, समोरच शंकर महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिरात पण आता आपण जाऊया, तुम्हाला मंदिर पण दाखवतो. तर मित्रांनो, इकडे कॅमेरा अलाउड नाही आहे बघा, मी म्हणून तुम्हाला लांबूनच झूम करून दाखवतोय, कारण तिकडे आपल्याला कोण वरडायला नको म्हणून. तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच ही व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि तुम्ही इकडे नक्की या. तर मित्रांनो, इकडे गुफा दर्शन आहे सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. मगाशी मी तुम्हाला मागून बघा दाखवली, एकदम झूम करून वरती गुफा होती, तीच तीच गुफा. इकडून जायला एंट्री आहे त्या गुफामध्ये, बट आपण आता जात नाही आहे कारण आपण एकटाच आहे म्हणून जरा लवकर पण घरी जायचं होतं, म्हणून मी तुम्हाला फक्त लांबूनच दाखवतो. पण नेक्स्ट टाईमला आलो ना तर नक्की ती गुफा दाखवेन. आणि मित्रांनो, जर तुम्हाला खरं खरंच गुफा बघायची असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून मला पण समजेल की तुम्हाला पण बघण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तर मी तुमच्यासाठी नक्की तिकडे जाऊन गुफा दाखवेन.
तर गाईज इकडे आतमध्ये मसाज सेंटर पण आहे, आयुर्वेदिक गगनगिरी मसाज सेंटर. तर तुम्हाला कोणाला मसाज वगैरे करायची असेल इकडे आल्यानंतर तर तुम्ही करू पण शकता, बट आपल्याला आता करायची नाही आहे, तर फक्त तुम्हाला सांगण्याचा, इन्फॉर्मेशन देण्याचं माझं काम होतं, दिली. आता आपण जाऊया पुढच्या दिशेने पुढे एक्सप्लोअर करायसाठी. तर चलो बाई जाएंगे पुढे.
तर मित्रांनो इकडे तुम्ही आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला जर वॉशरूम वगैरे जायचं असेल तर इकडे वॉशरूम आहे. हे बघा, इथे जेंट्ससाठी आहे आणि इथे लेडीजसाठी आहे. हे वॉशरूम कुठे आहे जर तुम्हाला माहीत करायचं असेल तर हे वॉशरूम बरोबर आहे आपलं हे भक्त निवास आहे की नाही, हे भक्त निवासच्या बॅक साईडला हे वॉशरूम आहे. तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबरसोबत येत असाल, तुम्हाला वॉशरूम शोधण्यासाठी अडचण होत असेल तर हे बघा इथे वॉशरूम आहे, तुम्हाला मी दाखवून ठेवतो. आणि आता इथून आपण जाऊया ह्या खालच्या साईडला, अजून आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे काही गोष्टी. तर मित्रांनो खूप छान वाटलं इथे फिरून, कारण इथे आल्यानंतर आतमध्ये जी शांतता आणि जे पाखरांचा किलबिलाट आवाज खूप सुंदर आहे मित्रांनो. म्हणजे इकडे आल्यानंतर तुम्हाला असं वाटणारच नाही की आपण बाहेर जावं, कारण आतमध्ये खूप शांतता, म्हणजे एकदम वेगळीच दुनिया इकडे आल्यावरती. या गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये आल्यानंतर ना एक वेगळंच तुम्हाला आतमध्ये आल्यावर समजून जाईल. तर तुम्ही पण तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबरसोबत लवकरात लवकर ह्या प्लेसवरती आणि ह्या गगनगिरी महाराजांच्या मठाला व्हिजिट द्या. तर चला आपण अजून जाऊया, आपल्याला एक्सप्लोअर करायचं आणि निघायचं आपल्या डोंबिवलीला आपली राणीला घेऊन. एकटं फिरण्यात पण मजा आहे, असं नाही की काहीच नाही, कंटाळा वगैरे येतो. एकटं पण फिरण्यात मजा येते. चला जाऊया पुढे.
तर मित्रांनो भक्त निवासच्या बॅक साईडने टॉयलेटच्या इथून तुम्ही आल्यानंतर इकडे एक तुम्हाला मोठा असा प्रशस्त एक ग्राउंड भेटेल. त्या ग्राउंडमध्ये तुम्ही खेळू शकतात, म्हणजे लहान मुलं मोठी माणसं म्हणजे खेळू शकतात, बसू शकतात, थोडा आराम करू शकतात. खूप सुंदर ग्राउंड आहे आणि खूप थंड वाटतं इकडे. तर तुम्ही इकडे आलात तर नक्की इकडे पण या, इकडे थोडं शांतपणे बसा, खूप सुंदर वाटेल. आता जाऊया पुढे आपण.
तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, इथे बघू शकता इथे लिहिलं आहे मोफत वैद्यकीय सर्वोपचार केंद्र. इथे तुम्ही जर आलात, जर तुम्हाला काय उपचार वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही इकडे येऊ शकतात. बरोबर इकडून आपण आतमध्ये येतो ना, त्याच्याच बरोबर साईडला आहे, हे बघा इकडे.
तर मित्रांनो फायनली आपण गगनगिरी महाराजांचा मठ पूर्णपणे एक्सप्लोअर केला. आपण मित्रांनो सकाळी आठ वाजता आलो होतो आणि आता साडेदहा पावणे अकरा वाजलेत. मित्रांनो गर्दी बघा किती आहे, बाप रे बाप.
तर मित्रांनो बघा असाल मी प्रसाद घेतला इथे, तुम्ही पण इथून प्रसाद घेऊ शकतात. इथे प्रसाद, फोटो, पुस्तक सगळे भेटतात आणि काही आयुर्वेदिक पावडर्स आहेत, ते पावडर पण भेटतात तुम्हाला जर खाण्या खायचं वगैरे असेल तर. तर आपण इकडे जाऊया, चप्पल घेऊया आणि परत निघूया आपल्या घरच्या दिशेने. तर मित्रांनो तुम्ही बघत असाल आता आपली निघायची वेळ झाली आणि आता खूप गर्दी झाली. आपण आलेलो आठ वाजता आणि आता वाजले साडेदहा आणि साडेदहा वाजता तुम्ही माझ्या मागे बघत असाल की एवढी गर्दी आहे.
तुम्हाला पण जर इकडे यायचं असेल तर तुम्ही सकाळी लवकर जा, जेणेकरून तुम्हाला अशी गर्दी भेटणार नाही. गर्दी भेटली तर थोडं व्यवस्थित बघता येत नाही, म्हणून तुम्ही जर लवकरच या, आठ वाजता वगैरे सकाळून सकाळी घरातून लवकर निघा आणि लवकर या इथे. तर आता आपण जाऊया बाहेर.
तर मित्रांनो एक रिक्वेस्ट आहे, तुम्हाला पण या प्लेसला व्हिजिट करायचे असेल तर तुम्ही सकाळी लवकर या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं काही बघायला भेटेल. तर मित्रांनो तुम्हाला आता सांगतो मी या प्लेसला कसं यायचं. तर मित्रांनो तुम्ही मुंबईतील किंवा महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून आपल्या खोपोली स्टेशनला या, तिथून फक्त वीस रुपयात तुम्हाला या गगनगिरी महाराजांच्या मठाजवळ सोडेल. ही बघा रिक्षा लाईन लागलीच आहे, इथून पुन्हा वीस रुपयात तुम्हाला स्टेशनला सोडेल, तिथून तुम्ही घरी जाऊ शकता.
तर मित्रांनो आपण इथे गाडी पार्किंग केली होती, आता आपण गाडी काढूया. तर मित्रांनो फायनल तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. आपण जे डोंबिवलीवरून आलो होतो खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये, मित्रांनो मठ तर खूप सुंदर आणि खूप प्रशस्त आहे. मला असं वाटतं तुम्ही पण इकडे नक्की एकदा व्हिजिट करायला पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्ही मुंबईच्या कोणत्याही लोकेशनवरून खोपोली स्टेशनला या. खोपोली स्टेशनवरून तुम्हाला फक्त वीस रुपयामध्ये ऑटो डायरेक्टली गगनगिरी महाराजांच्या मठाजवळ घेऊन येईल आणि तिथून डायरेक्ट तुम्ही परत वीस रुपयात स्टेशनला जाऊ शकता. मित्रांनो मठ खूप सुंदर आहे, तुम्ही पण इकडे नक्की व्हिजिट करा. आणि तुम्हाला जर आपला ब्लॉग आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असे येणारे नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा येतील. तर चलो गाईज बाय, फिर मिलते असे एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. बाय.